हाय सगळ्यांना, आज मी काय बनवणार असेल तर मी बनवणार आहे आज करंजा. साहिलला खूप आवडते करंजा, तर मी त्याच्यासाठी करंजा बनवत आहे. तिळाचे तीळ भाजून घेतली आणि किसून पण घेतली त्याला, आणि त्याच्यामध्ये साखर पण मिक्स केली आणि इथे मी विलायची बारीक करत आहे. तर दाखवते तुम्हाला. बघा, हे आहे तीळ आणि साखर मिक्स करून घेतली. याच्यामध्ये तूप पण टाकलेलं आहे आणि तूप टाकून पण मिक्स केलेलं आहे. तीन चार चमच तूप टाकलेलं आहे आणि आता टाकते विलायची पावडर. याच्यामध्ये करते आता विलायची पावडर मिक्स आणि याला पण मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि मैदा पण भिजून ठेवलेला आहे, तो पण मिरच मैदा पण आपला मुरत आहे भिजवलेला चांगला. बघा, मी इथे मैदा पण भिजून घेतलेला आहे, गोळा करून घेतलेला आहे, आता झाकून ठेवलेला आहे. आता तोपर्यंत मी याचंवाला मिश्रण तयार करून घेते करंजाचं. बघा, हे छान असं मस्त मिक्स पण झालेलं आहे. आणि साहिलला एवढे करंजे आवडतात की खूपच, बाकी काही नको त्याला, फक्त करंजे. तर म्हटलं मी आज घरी पण आहे, आज आहे अक्षय तृतीया, तर म्हटलं चला आज करंजे बनवा. आमच्याकडे पुंजत नाही बरं, पण असंच साहिलला आवडतं म्हणून मी बनवत आहे. तर चला आता मी बनवून घेते. तर आता मी बनवायला सुरुवात केली. बघा, मी आता पाती पण लाटून घेते, कारण की कॅमेरा पकडायला कोणी पण नाही आहे. आरची झोपलेली आहे मस्त. बघा, आता मी पहिले करंजे बनवून घेते आणि नंतर मग दाखवते कशी बनवले आहेत. तर बघा, मी एक तुम्हाला बनवून दाखवते करंजा जमते की नाही जमत. आता पहिले अगोदर पाती वगैरे लाटून घेते. आरची ये ग आरची इकडे, अगं ये ना, ए बाई ये ना का इकडे. हा कोरपाटच खूप इकडे तिकडे घसरत आहे, त्याचा कापड ठेवते कापडावर. हा, झाली का तुझी झोप? ये ना इकडे, ये पकड ना थोडंसं मोबाईल तर पकड.
बघ बघा मी पाती लाटत आहे. पाडला आपटला धर, आपट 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 लावायचा. पाती बी बराबर आली पाहिजे गोल.
करू लागू का?
नको बापा, कशाला.
तर एक ठेवून दे ना वेगळं.
थोडस पाणी पण नाही घेतला का ग?
चल दे, मी हे करते, तू माझे काम कर.
हं.
मला मॅगी वगैरे बनवून दे, मी हे करून देते.
हो हो, हुशारच आहे खूप.
चल दे, तुझ्याने काय होत नाही.
बघा मी आता करंजी बनवत आहे, भरत आहे शाशामध्ये. आता बघू आता जमते की नाही जमत. <laughs> जमेल का अर्ची, तुला काय वाटते?
जमेल जमेल.
जमेल.
हं,
आणि साईला इतके तिळाचे करंजे आवडते का खूप, त्याला खूप आवडते तिळाचे करंजे, बाकी काही नको त्याला. लाडू नाही लागत ना काही नाही लागत, फक्त करंजे स्वीटमध्ये. आरची तुला आवडते का ग?
आवडते. जास्त.
बघा मी असे बनवते, मला असेच येते, बाकी कोणी कसे बनवते ते माहिती नाही. वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने कोणी बनवते, पण मला अशीच येते, तर मी अशीच बनवते. फाटायला नको, नाहीतर फाटेल तर बस. बघा असा करंजा झालेला आहे मस्त. तर याला मी आता झाकून पण ठेवते, कारण की ते तिरवडले पण नाही पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी झाकून पण ठेवावं लागते. तर मी आता असेच करंजे बनवून घेते. बघा करंजे पण झालेले आहेत आणि इकडे एवढे पण तळून घेतले आणि हे बाकीचे आता हे तळून घेते आता मी.
योग दिसत आहे. स्टुडंट नीट दोन हजार पंचवीस admit card release by N T A, download now by enter your log in student. हे म्हणजे ना फेक आहे, नीटच्या राहायचं तर ते वेबसाईट बी नाही.
बघा तेवढं वाचलेलं आहे आणि हा मैदा पण जास्त भिजवण्यात आलेला आहे. आता तेल गरम व्हायचं आहे.
एक मेचा दिलाय पण आलाय वाटते आजच.
बघा कसे झाले करंजे, मस्त छान असे कुरकुरीत झालेले आहे, मस्त मस्त छान वाट कुरकुरीत छान. जास्त काही करंजे झाले नाही, थोडेसेच झाले. जास्तीत जास्त वीस पंचवीस करंजे झाले असेल तर झाले असेल, जास्त नाही झाले. तर आता मी हे तेल गरम व्हायचं आहे.
आला आहे आता चार किंवा तर
काय झालं काय झालं?
दिसते का रे? एकदा वेळचं का
तर तेल गरम होण्याची वाट बघते आणि तेल गरम झाल्यानंतर तळून घेते आता. करंजे पण मस्त फ्राय करत आहे.
ते मोठी माणसं नाही बनवली का ते बी न्यायला लागते तिच्या वेळेस आहे ना, न्यायला लागते ना नंतर दाखवली.
बघा करंजे पण मस्त फ्राय करून झालेले आहे. बघा किती छान मस्त तळून झाले.
तू पाठव मध्ये हे, तू काय पाठव हे सांगायचं पाठव.
काय झालं ग? बघा मस्त असे.
टाइम किती आहे? हा. नाही ते
तर बघा आता हे काढून घेते मी. बघा मस्त करंजे पण मस्त तळून झालेले आहेत आणि इकडे चहा पण मस्त उकडत आहे. बघा आता पर आता पिते चहा वगैरे मस्त अद्रक विलायची वगैरे टाकलेली आहे. आता मस्त चहा पिते. आता करंजे झाले, चहा पिते आणि करते मग स्वयंपाक. हो टाकलं. आमचं चहा पाणी पण झालं आणि आरचीला मॅगी पण करून दिली. आरची मॅगी खात आहे. तर चला मी इकडे आता स्वयंपाक करून घेते. बघा इकडे आंब्याचा पन्ना केलेला आहे. आता करते मी स्वयंपाक, पाटोडीची भाजी करायची आहे. तर आम्ही पहिले अगोदर स्वयंपाक करतो आणि नंतर हे पूर्ण भांडे वगैरे घासून घेते मग. चला आता स्वयंपाक झाल्यानंतर दाखवते काय काय बनवलं. तर छान वाटते आरची, चांगलं चांगली झाली आहे मॅगी. अशी पण चांगली लागते उकळलेली मस्त, मला तर तशीच आवडते.
तुला का म्हणलं?
खाल्ली ना मी पण. दिवा पण लावून झालेला आहे देवाजवळ आणि धूप पण जाळलेले. तर बघा माझा भांडे पण घाण घासून घेतले आणि वट्टा पण साफ केलेला आहे आणि कुरडी पापड पण तळून घेतलेला आहे मस्त. बघा भांडे खूप सारे होते, टोपली भर टोपली भरून भांडे घासले. तर बघा आजचा जेवणाचा बेत काय काय आहे. आणि बघा मी नैवेद्याची ताट पण रेडी केलेली आहे. मेनू दाखवते तुम्हाला काय काय आहे. पोळी आहे, पाटोळीची भाजी आहे, आंब्याचा पन्ना आहे, कुरडी पापड आहे, करंजा आहे, भजे आहे आणि भात आहे. तर आता मी नैवेद्य करून घेते पहिले. नैवेद्य पण करून झालं देवाला. झालं बाप्पा आता एकदाच पूर्ण स्वयंपाक वगैरे नैवेद्य सर्व झालं आता. ओकेच झालाय. आता थोड्या वेळ बसते, आराम करते आता थोडासा. तर चला बाय. कुठं फिरत आहे स्लो मोशन कुठं दिसत आहे?